नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला असून हा नेमका शासन निर्णय काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, आज सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. शासन निर्णय दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास अनुसरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील राज्यामध्ये सर्व महिलांचे अर्ज हे ग्रामीण भागामधील असतील किंवा नागरी भागातील, हे बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका, समूह घटक C R P, N U L M, M S R L M व M A V I M, मदत कक्ष प्रमुख सी I am, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयाद्वारे अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून म्हणजेच सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्र हो, अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय असून जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवा, म्हणजे ज्या महिला भगिनी या योजनेसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर अर्ज सादर करू शकल्या नसतील तर त्यांना त्यांचा अर्ज वेळेत आणि योग्य ठिकाणी सादर करता येईल आणि त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.